बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. महाराष्ट्रात देशी गायींना राज्यमाता, गोमाता हा विशेष सन्मान देण्याचा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मातील गायींच्या महत्वाला अधोरेखित करण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने नुकताच यासंदर्भात अधिकृत अध्यादेश काढला असून त्याला हिंदू संघटनांकडून मोठे समर्थन मिळाले आहे. देशी गायींच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या संख्येत वाढ करण्याच्या दृष्टीने या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सरकारने पशुपालकांसाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. गोशाळांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी हे अनुदान दिले जाणार आहे. या योजनेची अंमलबजावणी पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केली जाईल आणि राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती स्थापन केली जाईल. यामुळे गायींचं संरक्षण आणि संवर्धन अधिक प्रभावीपणे होईल. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा मोलाचा निर्णय घेतला आहे. या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.